मेथीचे पाणी पिण्याचे फायदे. एक. मेथीचे पाणी पिल्याने तुमचे पोट बऱ्याच वेळ भरल्यासारखे वाटते. मेथीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते. हे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करू शकते. आपण दिवसातून दोन ते तीन वेळा मेथीचे हे खास पाणी पिले तर आपले वजन झटपट कमी होण्यास मदत होईल. दोन. मेथीच्या दाण्यांमध्ये केसांची वाढ करणारे पोषक घटक असतात. हे केस जाड आणि केसांचा कोंडा काढण्यास मदत करतात. हे पाणी पिल्याने आपले केस काही दिवसामध्ये जाड आणि लांब होतील. तीन. मेथीचे पाणी तुमच्या शरीरातील हानिकारक विषारी द्रव बाहेर टाकण्यास मदत करते. हे आपल्याला पचन संबंधित समस्यांशी लढण्यास मदत करते. हे बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या इतर पाचन समस्यांना प्रतिबंधित करते. चार. मेथीचे दाणे मधुमेहासाठी एक उत्तम उपाय आहे. मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. मेथीच्या बियामध्ये अमिनो ॲसिड असते, जे शरीरात रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. पाच. मेथीचे सेवन केल्यास मूत्रपिंडावर उपचार होण्यास मदत होते. मेथीचे दाणे मूत्रपिंडाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. सहा. हे पाणी आपल्या त्वचेसाठीही खूप चांगले आहे. मेथी आपल्या पाचनतंत्रासाठी फायदेशीर आहे. हे आपल्या शरीरातील सर्व हानिकारक विषारी पदार्थ काढून टाकते. यामुळे मुरूम आणि त्वचेशी संबंधित इतर अनेक समस्यांना प्रतिबंधित होतो. सात. मेथीच्या बियामध्ये नैसर्गिक विद्रव्य फायबर असते, जे आपल्या हृदयासाठी चांगले असते. ते हृदयविकाराच्या झटक्यापासून आपल्या हृदयाचे रक्षण करतात. मेथीचे पाणी पिल्याने खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यासही मदत होते. मेथीचे पाणी तयार करण्याची पद्धत. एका कढईत मेथीचे दाणे घ्या आणि त्याला चांगले भाजून घ्या. त्यानंतर आता मेथी ब्लेंडरमध्ये टाकून बारीक वाटून घ्या. एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा मेथीची पूड घाला आणि मिक्स करा. अशा प्रकारे मेथीचे पाणी तयार केले जाते. हे मेथीचे खास पाणी आपण दररोज सकाळी रिकाम्या पोटी पिले पाहिजे, ज्यामुळे याचे जास्त फायदे आपल्या शरीराला होतील. मेथीचे पाणी पिण्याचे इतर कोणते फायदे? एक. पचन सुधारणे. अपचन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या लोकांसाठी मेथीचे पाणी खूप फायदेशीर आहे. मेथीमध्ये असलेले पाचक एन्झाईम स्वादुपिंड अधिक ॲक्टिव्ह करतात, ज्यामुळे पचन सुधारते. यामध्ये भरपूर फायबर असतात, ज्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारते. दोन. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहील. मेथीच्या दाण्यांचे पाणी प्यायल्यास तुमच्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची समस्या दूर होते आणि चांगले कोलेस्ट्रॉल ठीक राहते. मेथीच्या दाण्यांचे पाणी महिनाभर नियमित सेवन केल्यास शरीरात एच डी एल म्हणजेच चांगले कोलेस्ट्रॉल वाढू लागते आणि त्याचे खूप फायदे होतात.
तीन. सर्दी, खोकला. मेथीच्या दाण्यांमध्ये म्युसिलेज नावाचे तत्व आढळते, ज्यामुळे सर्दी आणि खोकल्यामध्ये आराम मिळतो. तुम्ही एक चमचा मेथीचे दाणे कपभर पाण्यात उकळा आणि पाणी अर्धे राहिल्यावर ते गाळून प्या. तुमचा सर्दी, खोकला निघून जाईल. चार. मधुमेहावर नियंत्रण. मेथीचे पाणी रिकाम्या पोटी प्यायल्यास साखरेवर नियंत्रण ठेवण्यास खूप मदत होते. मेथी रक्तातील ग्लुकोजची पातळी देखील कमी करते, ज्यामुळे मधुमेहामध्ये खूप फायदा होतो. पाच. वजन नियंत्रित राहते. सकाळी मेथीच्या दाण्यांचे पाणी प्यायल्यानं दिवसभराची भूक कमी होते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सहा. किडनीसाठी फायदेशीर. जर तुम्हाला किडनीचा त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर महिनाभर मेथीचे पाणी प्या. यातील अँटीऑक्सिडंट तत्व किडनीसाठी फायदेशीर आहे. सात. हृदयासाठी फायदेशीर. मेथी हृदयासाठीही खूप चांगली आहे. यात हायपोकोलेस्टेरोलेमिक तत्व असते जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते, ज्यामुळे हृदय निरोगी राहते. याच्या सेवनाने रक्ताभिसरणही चांगले राहते. आठ. त्वचेसाठी. मेथीचे पाणी त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे स्किन ॲलर्जीची समस्या दूर होते आणि नखांवर मुरूम होण्याची समस्याही दूर होते. त्यात अँटी-एजिंग गुणधर्म देखील आहेत आणि त्वचेला हायड्रेट ठेवते. नऊ. केसांसाठी. मेथी दाणे रात्रभर भिजवून सकाळी बारीक करून केसांच्या मुळांमध्ये लावल्यास केस गळणे थांबते आणि चमक येते.